रामकृष्ण ही सगळी ह्या हिशोबात हर तिरछाक वाली सगळे, हर तिरछाक.
तुम्ही आहे अशी आई घाला तुमचे.
हर तिरछाक तिकडे. जमाना दमाना घ्या बाळानो. हे पण बाळच आहे की, हे ही पण लेकर आहे का नाही आपली? काय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काय सुंदर आहे. चला चला बाळानो लवकर. हे आता हे ताई कुठे जाणार का बाळा? हे ताई आपण चरायला कुठे जाणार आहे? हे आपलं तिथं काय राहिलं नाही ना?
राहिलं एक पोरगा.
अरे आयुष्य राहिला सचिन तिथंच आयुष्य.
ए माझी चप्पल कुठे तो?
सचिन दादा कुठल्या तरी हॉटेलला थांबव.
ए चप्पल दे ना.
ते तिथं काय राहिलं नाही ना? एकदा फक्त बघून येऊ काय राहिलं का? शेवटचं. हा.